मालवाहतूक करणाऱ्या वाहनांना शहरात सकाळी आठ ते सायंकाळी आठ वाजेपर्यंत प्रवेश करण्यास प्रतिबंध करण्यात आला आहे. मात्र मालवाहतूक करणारे या नियमाचं सर्रास उल्लंघन करीत असल्याचं वास्तव पुढे येत आहे. प्रतिबंधित वेळेत मालवाहतूक करणारे अवजड वाहन शहरात प्रवेश करून वर्दळीच्या रस्त्यावर ट्रॅफिक जाम करीत आहे. अशाच एका अवजड वाहनावर आज यवतमाळच्या घाटंजीमध्ये कारवाई करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. घाटंजी शहरातील मुख्य रस्त्यावर ही कारवाई घाटंजी पोलिसांकडून करण्यात आली. घाटंजी शहरातील मुख्य रस्त्यावर उभ्या असलेल्या मालवाहतूक ट्रकमुळे रस्त्यावरील ट्रॅफिक ही जाम झाली होती. ट्रक उभा असलेल्या स्थळापासून हाकेच्या अंतरावर घाटंजी पोलीस स्टेशन आहे. ट्रॅफिक जाम दिसल्यावरून पोलिसांनी घटनास्थळावर येऊन ट्रक पोलीस स्टेशनला जमा केला व पुढील कारवाई घाटंजी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निलेश सुरटकर यांनी जारी केली. संजय ढवळे, प्रतिनिधी, Gtvnewsmarathi.